तलावाच्या पोटशी आहे सगळं.
ते पोलचं ती निघाले नाही, तिच्यानं लाईट पाडेल म्हणून पोल काढलेले नाही, ते डेंबू काढलेले नाही.
हे पोल जे आहे ते तलावाच्या पोटशी आहे आणि इकडून तलाव होता आणि या तलावाहूनच रस्ता होता.
ते
तलावाखाली का नाही, ह्या तलावाच्या इथं, ही तलावाच्या खाली पोटशी होता पोल, ह्याच्यापेक्षा उंच पलीकडे भरावा होता तलावाचा. अरे लाईटच नाही वरूनच.
काय प्रकरण आहे?
प्रकरण असं आहे की 1972 साली मेडसिंगा येथे लोकांना रोजगार मिळवण्यासाठी शासनानं एक माणसं जगवण्यासाठी एक स्कीम काढली होती रोजगार हमीतनं, किंवा ही तळ टाकलं होतं, इथं पाझर तलाव होता. 1972 साली पाझर तलाव दुष्काळाच्या काळात झालेला होता. तो पाझर तलाव हा मेडसिंगा येथील शेतकरी ज्ञानेश्वर रावसाहेब सूर्यवंशी यांनी हा जमीन उद्ध्वस्त केला आणि इकडल्या जाणाऱ्या 400 ते 500 शेतकऱ्यांना जाण्याचा वहिवाटीचा रस्ता पण बंद केला आहे. हा रस्ता पहिला उजनी धाराशिव रस्ता आहे. हा इथून सरळ आपले रोमा आटोडी बाजारामध्ये हा रस्ता निघत होता. हा रस्ता पण बंद करून टाकला आणि इथला इकडे ह्या तळ्यामुळं इकडे 300 ते 400 शेतकरी यांची उपजीविका चालत होती आणि ह्या तळ्यामुळं उपजीविका चालत होती. आज ती जमीन उद्ध्वस्त केल्यामुळं आज शेतकऱ्याचे एवढे हाल होत आहेत आणि जाण्या येण्याचा रस्ता बी आणि शेतकऱ्याला आता उद्या सण आहे तर बैल आता आम्ही बैलपोळा हा आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये करणार आहेत. आज आम्हाला न्याय मिळालेला नाही. वेळोवेळी निवेदन देऊन सध्या आम्ही कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे. उपजिल्हाधिकारी भूपकर साहेबांनी एक आदेश काढला होता तहसीलदार मॅडमला की तुम्ही जाऊन स्पॉटला जाऊन स्पॉट पंचनामा करून काय ते संबंधित शेतकऱ्यावर कारवाई करा म्हणून. तहसीलदार आले नाहीत, मंडल अधिकारी आले नाहीत, इथं तलाठी आले नाहीत, कुठलाही अधिकारी आला नाही, इथं व्हिजिट दिलेलं नाही. आज शेतकऱ्याचे हाल आहेत. सणाच्या दिवशी आज मला सांगा आम्ही बैल मिरवण्यासाठी गावात कशी आणायची सांगा तुम्ही. आज
पालकमंत्र्यांना आत्मदहनाचा इशारा दिलता.
आत्मध्यानाचा आम्ही इशारा दिलता की आम्हाला त्या दिवशी पालकमंत्र्यांनी शब्द दिलता की बाबा सोमवारी तुम्हाला आम्ही आमची ऑफिसची माणसं पाठवतो, काय आहे ते तुमचं प्रकरण मिटवतो. सोमवारी पण आले नाहीत. आज आम्हाला भेटा म्हणून सांगितलं होतं. मला सांगा, सोमवारी आमच्याकडे आले नाहीत, आम्हाला कुठलंच काही विचारलेलं नाही, मग आज कशासाठी भेटायचं आम्ही त्यांना? आम्हाला न्यायच मिळत नसेल तुमच्याकडे तर का भेटायची गरज? आम्ही सामुदायिक अजून परत आम्ही आत्मदहनाचा इशारा देणार आहेत. ह्या प्रकरणात तहसीलदार मंडलाधिकारी तलाठी यांनी यांचा आर्थिक व्यवहार झाल्यामुळं हे तर आम्हाला कुठल्याही शेतकऱ्याला न्याय मिळत नाही.
10 शेकडा केल्या आतापर्यंत.
आम्ही न्याय कुठल्याच मी शेतकऱ्याला मिळालेला नाही आणि इथं कुठला अधिकारी यायला तयार नाही ना कोण यायला तयार नाही.
शेतकऱ्याला नाही मिळालं नाही, एकाला मिळालं.
हा शेतकरी म्हणतो की मी बांध फोडलोय, मग बांध होता इथं सरपंचानी यांच्या पंचनाम्यात सरपंच, उपसरपंच, पुन्हा पोलीस पाटील आणि तंटामुक्ती अध्यक्षांनी जबाब दिलेला आहे की ह्या जबाबात सांगितलंय की इथं आम्ही बघतोय तसं तळं होतं, पाझर तलाव होता, तरी सध्या हा माणूस म्हणतोय की इथं बांध होता.
मग आम्ही आता न्याय कुणाला मागायचा? पालकमंत्र्यापर्यंत गेलो.
500 शेतकरी दिलं नाही म्हणा, पण एकाला दिलं त्याने.
नेमकं हे नेमकं खांदून काढलाय आणि इथं मग त्या बांध होता म्हणून सांगायला लोकांनी. आता बांध आहे पोलच्या कडेने, बघा किती उंची टँकाडायची पोल त्या तलावाहून गेलेला आहे इथं. त्याच्याकडे तसंच ठेवलेलं आहे. पुन्हा ती म्हणतो म्हणे ही बांध होता इथं.
तळेवर काम केलं सांगा की
तळ्यावर मी स्वतः काम केलं की म्हणले की 72ला मी स्वतः काम केलं की इथं.
आता काय अडचण येत आहे तुम्हाला?
आणि जायला रस्ता ठेवून नाही गेला, तळं मोडले, रस्ता ठेवून नाही गेला इथून.
आणि तळं मोडलं आमचं,
हा माणसाला
इथं 1972ला हा तलाव झाला होता. ही तलाव झाल्यापासून खाली जे क्षेत्र भिजणारं होतं, ओलिताखाली होतं, जवळजवळ 250 ते 300 हेक्टर खाली क्षेत्र होतं इथं भिजणारं, ते आज ह्या तलाव फोडल्यामुळं नष्ट झालेलं आहे. इथं जायला यायला रस्ता नाही. तलावात जे भिजणारं क्षेत्र होतं ते आता हे नाही. इथं गावाला पाणी पुरवठा करणारी एक विहीर होती, बोर होतं, तेही बुजून टाकलेलं आहे. समोर एक बोर आहे गावाला पाणी पिणारं, त्या बोरचंही पाणी आज कमी झालेलं आहे. इथं सर्व फोडल्यामुळं इथं जाण्या येण्यासाठी मोठा रस्ता नाही. इथं भरपूर अडचण होते. इथं आज जायला बाया पोरासुद्धा इथे येत नाही या रस्त्यामुळं.
किती किती मोठा रस्ता होता?
इथं रस्ता होता 40 फुटाचा, तलावून जाणारा मोठा रस्ता होता.
40 फुटाचा होता.
हे रस्ता पूर्ण फोडलेला आहे. इथं जायला आज कुणालाच येत नाही.
आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
आता मागणी तलाव आणि हा रस्ता तो व्हायला पाहिजे. आम्ही परवा माननीय पालकमंत्री यांना भेटलो होतो. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की येणाऱ्या सोमवारी तुम्हाला कलेक्टर साहेब येतील. कलेक्टर साहेबांना सुद्धा आम्हाला बोलले होते की मी सोमवारी माणसं तुमच्याकडे पाठवतो. ते अद्याप आले. आज गुरुवार आहे, गुरुवारी आज पुन्हा पुन्हा भेटा म्हणून असं आम्हाला निरोप दिला आहे.
ह्याची नोंद
काय आम्हाला ते तळेवर काम करेल असून नाही म्हणते तळ ती शेतकरी. आदर ते आलाय आता आता त्याने घेतलेच घेऊन 5-7 वर्ष झालं नाही तोवर म्हणते इथं तळच नव्हतं, कुठं कायच नव्हतं. आम्हाला तशा सणासाठी जनावर गावाकडे आणायला मिरवणूक करताना सुद्धा यायलाही नाही, जायलाही नाही. आज 400-500 लोकांचं नुकसान आहे इथं, शेतकरी जाणं येणं पाण्याचं ते आहे अडचण झाली सगळी, पण सगळ्या त्यानं सफाई केलंय.
आणि गिरदावर तर काय म्हणतो आम्हाला वाघ जाऊ आडवाटाने या
सरकारचं लाखो रुपयाचे नुकसान केली त्यानं.
मागणी काय मग तुमची आता?
आता आम्हाला तळं पाहिजे, तळं पाहिजे आम्हाला.
वाटत पाहिजे.
रस्ता तर काय तळं झाल्यावर होतं, पण तळं पाहिजे आम्हाला.